नमस्कार, मी राहुल. आपण पाहतात letsupp मराठीचे लाईव्ह Bulletin. चला तर मग जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पहिली घडामोड आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये आज एक नाट्यमय घडामोड आपल्याला पाहायला मिळाली. मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन न करताच राज्यपाल परतले. नांदेड येथील अल्पसंख्याक मुलीच्या वसतिगृहाच्या इमारतीच्या उद्घाटन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते होणार होते, पण या इमारतीचे उद्घाटन न करताच भगतसिंग कोश्यारी यांचा ताफा विद्यापीठाबाहेर पडला. या उद्घाटनावरून आधीच राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यामध्ये वादंग निर्माण झाले होते. तसेच राज्यपालांच्या या दौऱ्यावर पालकमंत्री पालकमंत्र्यांनी अघोषित बहिष्कार टाकल्याची माहिती ग्रामविकास मंत्री हस हसन मुश्रीफ यांनी दिली होती. या यामुळे अजूनच आता राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यातील वाद अजून चिघळण्याची सा चिघळू शकतो असे सांगण्यात येत आहे. यानंतरची बातमी आहे आठवी पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा संदर्भात. गेल्या काही काळात राज्या राज्यात ज्या पद्धतीने का परीक्षा रद्द केल्या जात आहेत किंवा परीक्षांच्या तारखा पुढे ढकलल्या जात आहेत, अशा अशाच पद्धतीने आता पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षांची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. नऊ ऑगस्टला होणारी ही परीक्षा आता बारा ऑगस्टला होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या वतीने देण्यात आली आहे. त्यामुळे आता अजूनच मुलांना वाट पाहावी लागणार आहे. यानंतरची बातमी आहे लोकल संदर्भात. मुंबईची जी लाईफलाईन आहे त्या संदर्भात आज आज मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ज्या पद्धतीने आपण राज्यामध्ये शिथिलता निर्माण केली आहे, ज्या पद्धतीने आपण राज्यातील पंचवीस जिल्ह्यामध्ये शिथिलता आणली आहे, अशाच पद्धतीने जबाबदारीने काम करून आपण लोकल देखील सुरू करणार आहोत. त्यामुळे या या संदर्भात मी तुम्हाला लवकरच तुमच्यासोबत संवाद साधून या संदर्भात लवकरच निर्णय घेईल, त्यामुळे कुठलीही गडबड करू नका असे मुख्यमंत्री म्हणाले. यानंतरची एक महत्त्वपूर्ण बातमी आहे ती म्हणजे राज्यातील कॉलेज संदर्भात. गेल्या काही दिवसापासून राज्यातील कॉलेज बंदच आहेत, पण आता राज्यातील कॉलेज सुरू करण्यासंदर्भात उच्च शिक् उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी एक स्पष्टीकरण दिले आहे. येत्या पंधरा ते पंधरा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान राज्यातील कॉलेज पुन्हा सुरू करण्याची सुरू करणार असल्याची माहिती उदय सावंत यांनी दिली आहे. हे कॉलेज टप्प्याटप्प्याने सुरू करणार आहोत. कोरोनाची स्थिती पाहून त्या त्या भागातील कोरोनाची स्थिती जशी असेल त्यानुसार तेथील कॉलेज सुरू करणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. यानंतरची एक महत्त्वपूर्ण बातमी म्हणजे यानंतरच्या बातम्या आहे टोकियो ऑलिम्पिक संदर्भातील. आज भारताला टोकियो ऑलिम्पिकमध्ये खूप काही पाहायला मिळाले, म्हणजे काही सामन्यामध्ये भारताचा पराभव झाला तर काही सामन्यामध्ये भारताला विजय देखील मिळाला आहे. आज तब तब्बल चाळीस वर्षानंतर भारतीय हॉकी संघाने पदक मिळवले आहे, त्यामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. तसेच कुस्तीपटू कुमार दहिया याने देखील आज एका पदकाची कमाई केली आहे, परंतु त्याला अंतिम सामन्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागला. तसेच कुस्तीपटू दीपक पुनिया यांनी देखील शेवटच्या दीपक पुनियाला शेवटच्या दहा सेकंदामध्ये पराभवाचा सामना करावा लागल्यामुळे त्याच त्याचे देखील पदक त्याला देखील त्याचे देखील कांस्य पदक हुकले आहे. तसेच कुस्तीच्या पदकाची प्रबल दावेदार मानली जाणारी विनीत फोगाट हिचा देखील हिला देखील आज पराभवाचा सामना करावा लागला, त्यामुळे तिच्या देखील पदकाच्या आशा आता संपल्या आहेत. तसेच आतापर्यंत या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताने एकूण पाच पदके मिळवली आहेत, परंतु भारताला अजून देखील सुवर्ण पदकाची वाट पाहावी लाग लागणार आहे. आता येत्या काही दिवस काही दिवसच उरले आहे या ऑलिम्पिकसाठी, त्यामुळे आता भारताला सुवर्णपदक मिळते की नाही हे महत्त्वाचे आहे. या अगोदर दोन हजार बारामध्ये लंडनमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताने एकूण सहा पदके मिळवली होती. आता हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल की या हाच सहा पदकाचा रेकॉर्ड भारत पुढील काळात मोडतं की काय हे आपल्याला पाहणं औचित्याचे असेल. या होत्या दिवसभरातील संक्षिप्त पाच महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाह पाहण्यासाठी letsupp मराठीला फॉलो करा. पाहत राहा letsupp marathi. तसेच अजून काही संक्षिप्त घडामोडी पाहण्यासाठी letsupp marathi हे ॲप देखील डाउनलोड करा. धन्यवाद.